नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 25 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 22 फेब्रुवारी रविवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, महाराष्ट्रात लवकरच अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आहे. महाराष्ट्र लेजिस्लेटिव्ह असेंब्लीचे अधिवेशन काही दिवसात सुरू होणार असल्याने राज्यातील शेतकरी, महिला, विद्यार्थी आणि सामान्य नागरिकांसाठी नवीन घोषणा होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, राज्यातील ST प्रवाशांसाठी महत्त्वाची बातमी आहे. Maharashtra state board transport corporation काही नवीन बससेवा ग्रामीण भागात सुरू करण्याची तयारी करत आहे, ज्यामुळे विद्यार्थ्यांना आणि कामगारांना प्रवास सोपा होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांसाठी मोठी अपडेट म्हणजे काही भागात पीक विम्याच्या नुकसान भरपाईची रक्कम वाटप सुरू झाली आहे. त्यामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळत आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये पाणी टंचाई टाळण्यासाठी नवीन जलसंधारण प्रकल्पांना मंजुरी देण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. यामुळे उन्हाळ्यात गावांना पाणीपुरवठा सुधारण्याचा प्रयत्न केला जात आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, मुंबईत वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी नवीन पार्किंग धोरण करण्याचे काम सुरू झाले आहे. मुंबई आणि आसपासच्या भागात व्यावसायिक वाहनांसाठी स्वतंत्र पार्किंग व्यवस्था करण्याचा सरकारचा विचार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, राज्यातील विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी म्हणजे 10वी आणि 12वी बोर्ड परीक्षा शांततेत सुरू आहेत. प्रशासनाने परीक्षा केंद्रांवर सुरक्षा आणि नियंत्रण वाढवले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, नागपूर आणि आसपासच्या भागात उद्योग गुंतवणूक वाढवण्याचा प्रस्ताव सरकारकडून पुढे आला आहे. नवीन प्रकल्प आल्यास स्थानिक तरुणांना रोजगाराच्या संधी वाढू शकतात. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, हवामान विभागाने पुढील काही दिवस महाराष्ट्रातील काही भागात हलक्या पावसाचा अंदाज दिला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पिकांची काळजी घ्यावी असा सल्ला देण्यात आला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये नवीन सरकारी आरोग्य केंद्रे सुरू करण्याचा प्रस्ताव तयार झाला आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील लोकांना जवळच उपचार मिळणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, मुंबई लोकल प्रवाशांसाठी महत्त्वाची माहिती आहे. काही रेल्वे मार्गावर देखभालीमुळे वेळापत्रकात बदल करण्यात आला आहे. त्यामुळे प्रवाशांनी आधी माहिती घेऊनच प्रवास करावा. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यात ग्रामीण रस्ते दुरुस्ती आणि नवीन रस्ते बांधकामासाठी निधी मंजूर करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. त्यामुळे गावातील प्रवास सुलभ होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. काही शहरांमध्ये महानगरपालिकांनी स्वच्छता मोहीम अधिक कडक करण्याचा निर्णय घेतला आहे. रस्ते, बाजार आणि सार्वजनिक ठिकाणी स्वच्छ ठेवण्यासाठी विशेष पथके काम करत आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील रेशन कार्ड धारकांसाठी धान्य वितरणाची प्रक्रिया अधिक व्यवस्थित करण्यासाठी सरकार नवीन तंत्रज्ञान वापरण्याचा विचार करत आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. शेतमालाला चांगला भाव मिळावा यासाठी काही बाजार समित्यांमध्ये नवीन नियम लागू करण्याची चर्चा सुरू आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना फायदा होऊ शकतो. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्यातील पर्यटन वाढवण्यासाठी काही ऐतिहासिक किल्ले आणि पर्यटन स्थळांना विकास करण्याची योजना तयार केली जात आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. विद्यार्थ्यांसाठी ऑनलाईन शिक्षण आणि डिजिटल साधनांवर भर देण्यासाठी काही जिल्ह्यांमध्ये नवीन प्रकल्प सुरू केले जात आहे. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी. काही शहरांमध्ये पाणी बचतीसाठी विशेष मोहिमा सुरू करण्यात आल्या आहेत. नागरिकांना पाणी वापरात काळजी घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्रातील काही भागात वीज पुरवठा सुधारण्यासाठी नवीन वीज लाईन आणि उपकेंद्रे उभारण्याचे काम सुरू झाले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील काही भागात घरकुल योजनांच्या नवीन लाभार्थ्यांची यादी तयार करण्याचे काम सुरू आहे. त्यानंतर बघा, विद्यार्थ्यांसाठी मोफत करिअर मार्गदर्शन कार्यक्रम काही जिल्ह्यांमध्ये सुरू झाले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी. राज्यातील काही शाळांमध्ये डिजिटल वर्ग सुरू करण्याचे काम वेगाने सुरू आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्रात पर्यटनाला चालना देण्यासाठी सांस्कृतिक कार्यक्रम आणि उत्सव आयोजित करण्याची तयारी. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी. शेतमाल थेट बाजारात विक्री करण्यासाठी काही जिल्ह्यांमध्ये विशेष बाजार सुरू करण्याचा प्रस्ताव आहे. त्यानंतर बघा, राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये पाणी शुद्धीकरण प्रकल्प सुरू करण्याची तयारी प्रशासनाने केली. ग्रामीण भागात लघुउद्योगांना प्रोत्साहन देण्यासाठी नवीन योजना तयार करण्याबाबत चर्चा सुरू आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्रात लवकरच विकास कामांवर मोठा भर देण्याची तयारी सुरू झाली आहे. सरकारकडून ग्रामीण भागातील रस्ते, पाणी आणि वीज यावर विशेष निधी देण्याची चर्चा सुरू आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी बातमी, पुणे शहरात वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी काही महत्त्वाच्या चौकांमध्ये नवीन सिग्नल सिस्टीम बसवण्याचे काम सुरू होणार आहे. त्यामुळे वाहन चालकांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील काही भागांमध्ये शेतकऱ्यांसाठी सिंचन प्रकल्पांना गती देण्याचा निर्णय घेतला जात आहे. यामुळे शेतकऱ्याला पाणी उपलब्ध होण्यास मदत होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, नागपूर परिसरात नवीन औद्योगिक गुंतवणूक येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या प्रकल्पांमुळे हजारो युवकांना रोजगार मिळू शकतो. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी बघा. राज्यातील शासकीय रुग्णालयांमध्ये सुविधा वाढवण्यासाठी नवीन उपकरणे आणि डॉक्टरांची नियुक्ती करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी, काही जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना बियाणे आणि खत वितरणाबाबत विशेष मोहीम राबवली जात आहे, जेणेकरून आगामी हंगामासाठी तयारी होईल. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी बघा. नाशिक जिल्ह्यात पर्यटन वाढवण्यासाठी काही नवीन पर्यटन प्रकल्प प्रस्तावित करण्यात आले आहेत. स्थानिक व्यावसायिकांना याचा फायदा होण्याची शक्यता आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. तरुणांसाठी कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम वाढवण्याचा निर्णय प्रशासनाकडून घेतला जात आहे. यामुळे रोजगार मिळण्यास मदत होऊ शकते. त्यानंतर बघा, काही जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना आधुनिक शेती तंत्रज्ञानाबद्दल मार्गदर्शन देण्याचे शिबिरे आयोजित केली जात आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, शहरांमध्ये वाहतूक नियंत्रणासाठी नवीन ट्रॅफिक नियम लागू करण्याची तयारी सुरू आहे. त्यामुळे अपघात कमी करण्याचा उद्देश आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील काही भागात घरकुल योजनेच्या नवीन अर्जाची तपासणी सुरू झाली आहे. पात्र लाभार्थ्यांना लवकरच घरकुल मंजूर होण्याची शक्यता आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, महिलांसाठी स्वयंरोजगार वाढवण्यासाठी सरकार काही नवीन आर्थिक सहाय्य योजना सुरू करण्याचा विचार करत आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये शाळांच्या इमारतींची दुरुस्ती आणि नवीन वर्गखोल्या बांधण्याचे काम सुरू झाले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यात लवकरच मोठी रोजगार मेळावे आयोजित करण्याची तयारी सुरू आहे. अनेक कंपन्या सहभागी होणार असल्याने युवकांना नोकरीची संधी मिळू शकते. ह्या होत्या आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या धडाकेबाज बातम्या. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल किंवा महत्त्वपूर्ण वाटला असेल तर कृपया या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. आणि हो, MY SUPPORT या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.